आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे आर जे प्रिया. तर बिग बॉसच्या घरामधून जे जे स्पर्धक आहेत ते बाहेर गेलेले आहेत, मग तो घनश्याम असो, योगिता असो, निखिल असो, वैभव असो, अरबाज असो, तर ह्या सर्वांनी एकमतानं हीच इच्छा व्यक्त केली आहे की या सीझनचा विनर सूरज असायला हवा, इवन आर्या जाधव असो. तर या सर्वांची मागणी अशी आहे की सूरजच विनर असायला हवा, कारण घरात जे इतर सदस्य आहेत ते त्यांची नावं आहेत, त्यांना कामं मिळतील, त्यांना कामं मिळालेली आहेत, कामं करून इथे आलेली आहेत, आर्थिकरित्या ते स्ट्रॉंग आहेत आणि त्यांना अशी ही ओळख आहेच. पण सूरज बिग बॉसचा विनर व्हावा अशी सर्वांची इच्छा आहे. अरबाजला जेव्हा विचारलं तेव्हा असं वाटलं होतं की कुठेतरी तो म्हणेल की निक्कीने जिंकायला पाहिजे, पण असं नाहीये. अरबाज म्हणाला सूरजच जिंकायला हवा. घनश्यामला पहा, तो घरात असताना सूरजला तितकंसं काही भाव देत नव्हता, पण जेव्हा घराबाहेर आलाय तेव्हापासून सूरज भाऊ, सूरज भाऊ, प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये सूरज भाऊ. वैभवचे अनेक इंटरव्ह्यू समोर आलेले आहेत, त्यामध्ये त्याने स्पष्ट केलंय की सूरज माझ्या गावचाच आहे, माझ्या गावापासून थोडं दूर त्याचं गाव आहे, आम्ही एकाच भागाचे आहोत आणि मी पूर्ण प्रयत्न करेल की सूरजनेच जिंकावं. इवन एरिनाला सुद्धा सांग विचारलं होतं तेव्हा ती सुद्धा ती म्हणाली होती की मला सूरजच विजेता म्हणून पाहायचा आहे. आर्याने सुद्धा हीच इच्छा व्यक्त केलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं की घरातले जे सदस्य आहेत, जे जेव्हा टास्क खेळतात आणि बिग बॉसची ट्रॉफी घेण्यासाठी इतकी फाईट करतात, ते जेव्हा घराबाहेर आल्यानंतर फक्त आणि फक्त सूरजचं नाव घेतात, याचा अर्थ स्पष्ट आहे की सूरजचा स्वभाव, त्याची पॉप्युलरिटी, त्याची पॉवर ही घरातून बाहेर पडल्यानंतर या सदस्यांच्या लक्षात आलेली आहे. आणि सूरजला बहुमतानं विजयी करा आणि बिग बॉसची ट्रॉफी त्याच्या नावावर करा असे हे घराबाहेर आलेले सदस्य प्रेक्षकांकडे मागणी करत आहेत आणि त्यासाठी प्रयत्न देखील करत आहेत. तर बिग बॉसच्या घरातील या सदस्यांसाठी आपण काय कमेंट कराल? नक्की कमेंट करा आणि RadioMarathीला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.